तर सो असो माझी तारीख डन झालेली आहे पुण्याला जायची. येणाऱ्या सतरा अठरा किंवा पंधरापर्यंतसुद्धा मी हे गाव सोडून जाणार आहे. आणि त्या लोकांचं अभिनंदन की. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आज मी जुन्या घरी गेली होती, कारण मला एक प्रोडक्ट आलं होतं की बाथरूम क्लीनरचं, आणि ते मला बाथरूम त्यांना क्लीन करून दाखवायची होतं, म्हणून मला तिकडे जायचं होतं आणि तिकडे पण गेलेली आहे. प्लस हा जो प्लॉट आहे हा एक गुंठा प्लॉट आहे जो की मी माझ्या मुलांसाठी घेतलेला आहे. कसं आहे, आज आपल्याकडे पैसा आहे उद्या नाही आहे, त्याच्यामुळे सेविंग म्हणून त्यांच्यासाठी मी हा प्लॉट घेऊन ठेवलेला आहे. तर ही आहे एक गुंठा जागा. आता माझं असं प्लॅनिंग सुरू आहे की ह्या प्लॉटमध्ये ना कच्च्या तीन ते चार रूम काढायच्या, दोन तीन बाथरूम काढायच्या, छोट्या छोट्या व म्हणजे अशा रूम काढायच्या. आणि गरीब गरीब गरजू लोकं जे असतात ना तर त्या लोकांना अशा कच्च्या रूम पण चालतात. आणि महिना पंधराशे दोन हजार येतो, म्हणजे तीन रूम जरी काढल्या तर सहा ते सात हजार रुपये महिना मला इझिली मिळून जाणार आहे. तर माझं असं डोक्यात विचार सुरू आहे. आणि ही जागा घेण्यासाठी भरपूर मला बचत करावं लागली, खूप काही सहन करावं लागलं, प्रॉब्लेम्स पण भरपूर आलेले होते. ज्या लोकांना असं वाटते मी सुखी आहे सुखी आहे, माझी हालत अशी आहे, तर मग मी बचत केली, मी सेविंग केली. जर नवरा नसताना मी पैसे उडवले असते ना तर माझ्या मुलांसाठी ही बचत झालीच नसती. सो असो, तर आज मी जुन्या घरी गेली होती आणि मी भरपूर अशी रडलेली आहे. आणि मला सर्वांना एकच सांगायचं आहे, ज्या लोकांना माझे व्हिडिओ निगेटिव्ह वाटतात ना त्या लोकांनी मला स्किप करा, not interested टाका, जेणेकरून माझी निगेटिव्हिटी तुमच्यापर्यंत येणार नाही. ओके, कारण काही लोकांच्या मला कॉमेंट दिसल्या होत्या, परंतु अशा कॉमेंट्स मी जशा आपल्या घरातला कचरा आपण घ कुठं टाकतो डस्टबिनमध्ये, जशा अशाच निगेटिव्ह लोकं कुत्रे माझ्या मागं भुकणारे भरपूर आहेत, भुंकू भुंकू थकलेत, आता फेक आयडिया बनवून माझ्या वॉलवर येतात. परंतु तुम्ही कितीही माझ्या वॉलवर आल्या तरी तुमचा कार्यक्रम कुठं लावायचा आहे ना ते मला माहिती आहे. कायदेशीर घोडे तुम्हाला लागणारच आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमचं भुंकणं चालू राहू द्या, मी माझ्या रस्त्याने बरोबर आहे. तर हा आहे जो माझा प्लॉट जो मी माझ्या मेहनतीने घेतलेला आहे. Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आज आपण आलेलो होतो आपल्या प्लॉटमध्ये, जे की तुम्ही बघू शकता. त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलेलं होतं की प्लॉटचं काम सुरू आहे. तर हे असं पॅक करू, तर बघू शकता हे पूर्ण असं बांधून घेतलेलं आहे. तर ही आता ही जागा दि दिसत आहे ना, याच्या मागं लय लय स्ट्रगल आहे. किती किती दिवस झोप खराब लागली आणि किती टेन्शन आलं होतं हे प्लॉट घेताना, ते माझं मला माहिती आहे. त्याच्यामुळं ही जागा आता दिसते ना, हे खूप म्हणजे मला असं वाटते की खूप मोठं काम केलं मी एक हे प्लॉट घेऊन, कारण आता याचे भाव वाढत आहे.
तेव्हा खूप कमी किमतीत घेतला, परंतु आता याची छानपैकी प्राईज येते, परंतु एवढ्या लवकर मला विकायचा पण नाही आहे. आणि माझं असं प्लॅनिंग सुरू आहे की याच्यामध्ये आपण कच्च्या रूम वगैरे शेड काढायचं टिनाचं वगैरे आणि रेंटनी देऊन द्यायचं, कारण जे असतात गरीब गरजू त्यांना अशा रूमची आवश्यकता असते. तर आता सकाळी सकाळी मी इथं आली होती, कारण आता आपल्याला तिकडं जायचं आहे, पाहणं होते होत नाही. आणि इथं आजूबाजूंना सांगून ठेवलं की प्लॉटवर लक्ष असू द्या. तर चला जाऊया आता आपण घरी. तर प्लॉट वगैरे बघून आली आणि प्लॉट बघून आल्यानंतर फायनली मी कुठं आलेली आहे, तर मी आलेली आहे माझ्या घरी. तर आज मला एक प्रोडक्ट आलेलं होतं बाथरूम क्लीनरचं. तर आम्ही जिथं राहतो तिथं म्हणजे त्या बाथरूमला स्टाईल वगैरे नव्हती आणि स्टीलचे नळं पण नव्हते, परंतु माझ्या हे जुनी बाथरूम आहे ना, इथं स्टीलचे नळं, शावर वगैरे सर्व काही होतं. आणि म्हटलं चला मग आता ते बोलले की प्रोडक्ट तर तुम्हाला आलेला आहे, तुम्हाला व्हिडिओ करून दाखवायचाच होता आहे. मग मी गेली आणि फायनली इथं मी माझ्या product video product video shoot करण्यासाठी गेलेली होती. तर तुम्हाला सांगते, या घरात माझ्या जुन्या आठवणी आहे आणि त्याच्यामुळे माझे अश्रू अनावर होतात तिथं गेलो.
थोडंसं टेन्शन आहे, थोडंसं रडा असंही वाटत आहे, कारण या घरी आल्यावर जुन्या आठवणी ताज्या होतात आणि भरपूर असं काही आठवण येते. तर सो असो माझी तारीख डन झालेली आहे पुण्याला जायची. येणाऱ्या सतरा अठरा किंवा पंधरापर्यंतसुद्धा मी हे गाव सोडून जाणार आहे. आणि त्या लोकांचं अभिनंदन की त्या लोकांचं अभिनंदन की ते लोक जिंकलेले आहेत आणि मी हरलेली आहे माझंच घर सोडताना. खूप दुःख होत आहे, खूप म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, भरपूर असं स्वप्न घेऊन हे मी घर बांधलं होतं. अजूनही माझं असं नाही आहे की नाही आहे म्हणून माझंच, परंतु तुम्ही समजू शकता की आपल्या या घरासोबत आपल्या आठवणी जुळलेल्या असतात, आपल्या मुलांच्या काही जुळलेल्या असतात. आणि म्हणूनच मी या घरी खूप कमी येते, कारण मला ते सहनच होत नाही. रडायचं नाही आहे पण अश्रू माझे थांबत नाही आहेत. सो सो आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर ते माझ्या महालक्ष्मी आहेत, तुम्ही बघू शकता. हे सर्व सामान महालक्ष्मी मातेंचं आहे. हा तो गॅस ओटा आहे जिथं मी स्वयंपाक करत होती. हे ती बेसिंग आहे जिथं मी भांडे घासत होती. हा नळ, ही खिडकी जिचा बेसिंग तिकडून तोडून टाकलेला आहे. हे आपली रॅक जिथं आपण भांडे ठेवत होतो आणि हे आपला सब्जा. मी म्हणणार की इथं कशाला आली होती, तर म्हटलं चला आपलं घर बघून यावं आणि एक व्हिडिओ करायचा होता मला बाथरूम क्लीनरचा, जे मला प्रोडक्ट आलेलं होतं तर त्याचा मला व्हिडिओ करायचा होता. हे बघा, हे प्रोडक्ट आलेलं होतं, तर त्याचा मला व्हिडिओ करायचा होता. म्हटलं चला या बहाण्यानं आपल्या जुन्या घराचं पण थोडंसं क्लिनिंग वगैरे होऊन जाते, बरोबर, आणि आपले बाथरूम वगैरे वगैरे क्लीन होऊन जाते. तर आता घराचा सौदा सुरू आहे. जेव्हा या घर विकल्या जाणार त्या दिवशी तर माझी अवस्था खूप बेकार होणार. आता तरी मनाला कुठं तर शा शाश्वती आहे की हे घर अजूनही माझंच आहे हक्काचं, त्याच्यामुळं. आणि महालक्ष्मी मी इथून हलवणार नाही आहे, कारण मी त्यांना सांगितलेलं आहे, साकडं घातलेलं आहे काही लोकांसाठी असंही म्हटलं तर चालते की तो मला हे सो तुम्हाला सोडून जायचं नव्हतं, परंतु काही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ज्यामुळे आम्हाला जा जावं लागत आहे.
तू रडत नाहीस?
तर बघूया आता काय होते काय नाही, कारण महालक्ष्मीच्या वेळेस आम्ही इथं येत
येत जाऊ, टेन्शन नको घेऊ. मी खूप मोठी होऊन त्यांना सजा देईन ज्यांनी तुला ह्या घरातून काढलं. रडू नको.
तर महालक्ष्मीला आम्ही इथंच येत जाऊ, त्याच्यामुळं महालक्ष्मी इथंच ठेवून जात आहो, म्हणजे राहत आहे. आणि खालच्या घराची पण क्लिनिंग वगैरे चालू आहे, कारण आई काही दिवसासाठी इथंच राहणार आहे म्हणून इथं लाईट वगैरे लावून ठेवलेला आहे. आणि रेंटने मागत आहे घर, पण मी रेंटने देऊ नाही शकत, मला पैशाची गरज नाही आहे. तीन चार हजार रुपये रुपये ते देतील, परंतु माझ्या घरात महालक्ष्मी आहे आणि कोणी नॉनव्हेज खाते, कोणी कसं असते आणि कसं आहे, त्याच्यामुळं मी नाही देऊ शकत. आणि आईला मी बोललेली आहे की वर तू राहा आणि खालचं घर रेंटने दे, आणि जेव्हा आपल्या घराचा सौदा होणार तेव्हा मग डायरेक्ट आपण म्हणजे हे करू, हे काय म्हणतात, तर तेव्हा मग आपण तिकडं पुण्याला घर घेऊन घेऊ. हे घेवा आहे हा ग्लास ने. तर बाथरूम क्लीनरचा व्हिडिओ वगैरे केलेला आहे मी, बाथरूम वगैरे क्लीन केलेली आहे, बघू शकता. इकडलंही क्लीन केलेलं आहे, झालेलं आहे. तर चला आता मी खाली जाते आणि खालचं पण तुम्हाला दाखवते, चला. तर इथं गेल्यानंतर माझ्या म्हणजे कितीही झालं तर मेहनतीचं घर आहे, त्याच्यामुळे इथं गेल्यानंतर अश्रू माझ्या अनावर होतच असतात आणि मी रडून पण घेते आणि तुमच्या लोकांशी मी शेअर करून पण घेते. ज्यांना पटणार आहे ते आपल्यासोबत राहणार आहे आणि ज्यांना पटणार नाही ते आपल्याला सोडून जाणार आहे. आणि आता मी एकच ठरवलेलं आहे, मला जसं वाटतं, मला जे पटतं तसं मी जगणार, तसं राहणार आणि तेच मी करणार आहे. कारण कोणासाठी तुम्ही कितीही बदल केला, काही केला तरी ते लोकं तुमचे होणार नाही आणि कधीच होणार नाही. त्याच्यामुळे काय, अकेले चलो, किसी के दम पे मत चलो, अकेले चलो. तो फायनली आता इथं वरची हे झालेलं आहे, म्हणजे क्लिनिंग वगैरे झालेलं होतं आणि खाली मी आलेली आहे. तर इथं स्वरा, स्वराज आणि
हे विराज पण आलेला होता आणि आता आम्हाला घरी निघायचं होतं आणि आईची पण क्लिनिंग चालू आहे, कारण आम्ही तिकडं शिफ्ट होत आहे. तर आई आई पण तिकडलं घर स्वच्छ वगैरे करून घेत आहे, कारण दोन तीन महिने झालं हे घर बंद होतं, त्याच्यामुळं जे जे मी वस्तू नेणार नाही आहे ते इथंच ठेवणार आहे. तर काही या जुन्या घराची क्लिनिंग चालू आहे, काही तिकडला पसारा इकडे टाकूनच आम्ही जाणार आहे. तर विराज इथं हाय बाय करत होता, कारण विराजला पण जाता जाता त्याच्या रूमवर सोडून द्यायचं आहे. तर मी निघालेली आहे आणि माझं काम असंच आहे, परंतु यातूनही मी उभरणार आहे, निघणार आहे. थोडासा मला वेळ लागणार आहे या परिस्थितीतून निघण्यासाठी, परंतु मला विश्वास आहे मी
फ्रेंड्स, तर आताच आम्ही तिकडून आलेलो आहोत. खूप दिवस झाले तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली नाही. आई होती त्याच्यामुळे स्वयंपाकाचं काम लय कमी होतं माझं. आता करतो आलू वांग्याची भाजी. तेल गरम झालेलं आहे. सगळ्यात पहिले मोहरी टाकूया.
तर फायनली मी घरी आलेली आहे. तशी तर तुम्हाला माहिती आहे दररोज आईच करत असते स्वयंपाक, परंतु आई तिकडलं क्लिनिंग करत होती, त्याच्यामुळे मी घरी आली. डाळ भातचा कुकर लावला, आलू वांग्याची भाजी केली, चपात्या टाकल्या आणि स्वराला म्हटलं आजीला तू पटकन डबा देऊन ये, नंतर आपण पण जेवण करून घेऊया. तर अशा पद्धतीने माझं रुटीन सुरू आहे आणि लवकरात लवकर मी त्या प्लॉटचं काम करून घेते, म्हणजे कच्च्या रूम वगैरे बांधते. कच्च्या रूम बांधल्यानंतर काय होणार की कशी पाच सहा हजार रुपये महिना आला की मला तिकडं पुण्याला माझ्या त्या घराचा रेंट देण्यासाठी सोपं होऊन जाणार, म्हणजे बचत होऊन जाणार तेवढ्याच पैशाची. आणि थोडं थोडं काय होईना म्हणजे बचत करणं चालू आहे. म्हणतो ना थेंबे थेंबे तळे साचे, त्याच्यामुळे बचत करणे किंवा पैसे उडवणे हे आपल्या हातात असते. मी बचत करूनच माझ्या मुलांसाठी सेविंग करत आहे, नाहीतर मग आज माझं पण काही भलं नसतं. सो असो, तर आता इथं स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि स्वयंपाक झाल्यानंतर मी स्वराला सगळ्यात अगोदर आईसाठी डबा वगैरे दिलेला आहे. तिला म्हटलं तू आधी आईसाठी डबा देऊन ये, नंतर आपण जेवण करूया. नंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि जेवण वगैरे तर फायनली इथं संध्याकाळ झाली होती आणि संध्याकाळ झाल्यानंतर सकाळी आधी प्लॉटकडे गेली. प्लॉटकडून क त्यांनी काम कसं केलं कसं नाही ते बघून आली. त्याच्यानंतर एक किचन क्लीनरचा प्रोडक्ट जो आलेला होता त्याचा व्हिडिओ केला, तिकडल्या घरची स्वच्छ स्वच्छता वगैरे केली. त्याच्यानंतर घरी आली, घरचं आवरून घेतलं, स्वयंपाक वगैरे केला, आईला टिफिन दिला. त्याच्यानंतर आम्ही पण जेवण केलं. जेवण केल्यानंतर थोडासा आराम केला. नंतर संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाल्यानंतर घराची क्लिनिंग आटोपली, भांडी घासली, देवाजवळ दिवे वगैरे लावले, मुलांना चहा पाणी दिलं आणि आईला पण चहा वगैरे पाठवून दिला. आणि नंतर मग माझं सुरू झालं संध्याकाळचं रुटीन. तर संध्याकाळी मला ह्या साडीचा रिव्ह्यू व्हिडिओ द्यायचा होता. मिशोवरूनच साडी आलेली होती, खूप छान अशी साडी आहे ब्लॅक कलरची आणि रेड पल्लो होता. आणि स्वराने मी मस्तपैकी हे व्हिडिओ केलेला होता आणि स्वरा बोलत होती मला याचा एक ड्रेस वेअर करायचा आहे, म्हणजे शिवून पाहिजे, जो मी आधी असा ड्रेसचा हे केला होता तसा. म्हणून मी तिला सांगत होते की ठीक आहे ही साडी आपण ठेवून घ्या. तर अशा पद्धतीने माझं काम चालू आहे आणि चालू राहणार. बाकी मला जे लोक निगेटिव्ह बोलतात त्यांना एकच सांगणार आहे, तुम्ही कितीही निगेटिव्ह बोलले तरी मला आता ह्या सर्व गोष्टीची सवय झालेली आहे. ट्रोलिंग, त्याच्यानंतर धोकाधडीची, याची त्याची मला सर्व गोष्टीची सवय झालेली आहे. त्याच्यामुळं मला तुम्ही ज्ञान शिकू नका एवढं सांगणार आहे. मला कोणीच थांबवू शकणार नाही.
चला फ्रेंड्स, तर आता आमचे जेवण वगैरे आटोपलेले आहे. आता आम्ही झोपणार आहे. तर असा होता आजचा रुटीन. आज आम्हाला म्हणजे उद्या निघायचं होतं स्वराच्या हॉस्टेलला जाण्यासाठी, टी सी वगैरे आणण्यासाठी.
परंतु ऐन वेळेवर तो प्लॅन झाला फ्लॉप, म्हणजे जायचं नाही आहे, कारण उद्या तिच्या शाळेत थोडंसं प्रोग्राम वगैरे आहे, तर त्यांचं शेड्यूल बिझी राहणार आहे. तर त्यांनी बोलले उद्या नका येऊ, सोमवारला किंवा मंगळवारला या. तर उद्याचं आता जाणं होणार नाही आमचं, बघूया आता कधी होते तर जाणं. ठीक आहे, तर असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.